mukhyamantri mazi ladki bahin योजनेविषयी नवीन अपडेट आलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी लाडक्या बहिणींना खुश करणारी माहिती दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून अशी माहिती समोर येत होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही. काही महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य लाभ गेलेला आहे त्या महिलांकडून योजनेचे पैसे परत घेण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आलेली होती. परंतु असे काहीही होणार नाही. याविषयी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी दिलेली आहे. याविषयी सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, जानेवारी महिन्याचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये 24 तारखेला जमा करण्यात आलेले आहे आणि उर्वरित ज्या महिला राहिलेल्या असतील अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. जानेवारी महिन्याचे पैसे सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 कोटी 41 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये DBT करण्यात येत आहे. म्हणजे सध्या तरी कोणत्याही महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून कमी करण्यात आलेले नाही, तर सर्वच महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि पुढेही हा लाभ सर्व महिलांना सुरू राहणार आहे, म्हणून चिंता करायची गरज नाही. आणि मागच्या काही दिवसामध्ये जी माहिती समोर आलेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची तपासणी करून ज्या महिलांना नियमबाह्य पैसे गेलेले असतील अशा सर्व महिलांकडून पैसे परत घेतल्या जाणार आहे. तर या विषयावर महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे की विभागाकडून किंवा सरकारकडून असे कोणतेही निर्णय घेण्यात आलेले नाही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांकडून पैसे परत घ्यायचे आहे. सध्या तरी असे काही निर्णय घेण्यात आलेले नाही आणि म्हणून जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. 2 कोटी 41 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. 24 तारखेपासून बऱ्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा सातवा हप्ता जमा करण्याची सुरुवात झालेली आहे आणि हा सन्मान निधी 2 कोटी 41 लाख महिलांपर्यंत आता ज्या नियमबाह्य महिला आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले होते आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना सुरूसुद्धा झालेला आहे, परंतु या 5-6 महिन्यामध्ये काही बहिणींचे लग्न झाले आणि लग्न झाल्यानंतर त्या दुसऱ्या राज्यामध्ये गेल्या किंवा काही बहिणींच्या वार्षिक उत्पन्नामध्ये वाढ झाली, अशा ज्या बहिणी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या, त्यांनी स्वतःहून विभागाला निवेदन दिलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आमचा लाभ बंद करण्यात यावा. आणि अशा महिला ज्या स्वतःहून समोर येत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आमचा लाभ बंद करण्यात यावा किंवा आमच्याकडून चुकून अर्ज भरले गेलेले आहे आणि लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतःहून विभागाला निवेदन केलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आमचा लाभ बंद करण्यात यावा. तर अशा ज्या स्वतःहून निवेदन करणाऱ्या महिला आहे त्यांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. परंतु योजनेमार्फत दिलेले पैसे परत घेण्याचा असा कोणताही निर्णय विभागाने किंवा सरकारने घेतलेला नाही, असे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना सरकारने या ठिकाणी मोठा दिलासा दिलेला आहे. मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींकरिता आहे. आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी सर्व महिलांना आवाहन केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी ज्या अफवा पसरविण्यात येत आहे त्या अफवांवर विश्वास ठेवू नये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गरजू आणि गरीब परिवारातील महिलांना आर्थिक सहाय्य देण्याकरिता सरकारने सुरू केलेली आहे आणि ही योजना पुढेही सुरूच राहणार आहे. म्हणून कोणत्याही महिलांना चिंता करण्याची गरज नाही. तुमचे लाभ बंद करण्यात येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला पुढेही मिळतच राहणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.